नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांचा राजीनामा, जाणून घेऊयात पूर्ण बातमी. पुणे अपघात प्रकरणी दाबण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी पोलीस आयुक्तांना फोन केला होता का, अशा प्रकारचा सवाल सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमनिया यांनी उपस्थित केलेला आहे. कधीही गप्प न राहणारे अजित पवार पुण्यातील प्रकरणावर का गप्प आहेत? ते पण 4 दिवस गप्प कसे? पुणे पोलीस आयुक्तांना अजित पवारांनी फोन केला होता का, याचा खुलासा करावा. फोन केला असेल तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी अजित पवारांचा राजीनामा त्वरित घ्यावा, अशा प्रकारची मागणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमनिया यांनी केलेली आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, त्यांची मागणी योग्य आहे का? खरंच आता अजित पवार याच्यावर काही उत्तर देतील का? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात अशाच एका नवीन राजकीय अपडेट सोबत पुढील व्हिडिओ. त्याचप्रमाणे लोकसभेच्या इलेक्शनमध्ये कोणाचा विजय होईल कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात. जय महाराष्ट्र.